नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकी पाटील आपलं खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला सर्व शेतकरी बांधवांचं मी हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज वार शनिवार सत्तावीस जुलै दोन हजार चोवीसचा तुम्हाला मी चाळीसगाव बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. तर मित्रांनो, चाळीसगाव बाजारामध्ये खिल्लार जोडे जास्त येतात आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नंबर बाजार आहे. मित्रांनो, त्या ठिकाणी बरेच व्यापारी पण येतात आणि शेतकऱ्यांच्या जोड बैल जोड्या पण असतात. आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करण्याचा प्रयत्न करा. जय जवान, जय किसान. काय नाव आहे आपलं?
बाळू ढाकणे, परळी वैजनाथ,
कुठले आपण दादा? असं आहे का?
परळी वैजनाथ, तालुका बीड, जिल्हा जिल्हाच बीड येतो का?
वैजनाथ, बरोबर.
पण तुमचं गाव सांगा, गावाचं नाव सांगा ना.
जिल हा जिल्हा बीड येते.
मा मांडी खेल गावाचं नाव
मांडी खेल.
मांडी खेळ. पूर्ण नाव सांगा तुमचं एकदा परत.
भाऊ, नाव सांगा आपलं.
बाळू प्रभाकर ढाकणे.
पूर्ण नाव सांगा. बाडू प्रभाकर दाखले.
ये डाकणे.
ढाकणे.
हे आपल्या युट्यूबला बघून आलेले, हे तीन लोक आलेले.
बरोबर, दाखणे. बरोबर.
दादा या इकडं, तुमचं नाव सांगा.
हो, असं आहे का?
तुमचं नाव सांगा.
नाव काय आपलं?
नाव सांगा तुमचं.
माणिक महादेव गावडे.
गावडे.
माणिक महादेव
वावडे.
बावडे.
बरोबर.
गावाचं नाव सांगा तुमच्या.
मांडेकर.
मांडी.
मांडेकर,
मांडेघर, तालुका परळी, जिल्हा बीड.
जिल्हा बीड.
हे
जिल्हा बीड.
बरोबर.
तिथून आलेले. हे वासरू बघताय ते साधात.
एवढे लांबून आलेत.
हे वासरू बघताय,
बरोबर.
हा बर, द्या बरं नोट, नोट द्या.
हे मोरी.
हे सहा दात वासरू मित्रांनो.
काय धरते तुमचं तुमचं धरलेलं आहे. हा दोन मिनिटं आता. हा ते तर बोलले ते बावन्न. बर, मी काय आणतो शेठ, आता यांची नोट होती.
बरोबर. हो.
आता हे मुकरदम आहे, हे बंडू नाना पहलवान म्हणून आहे, सूर्यवंशी ना, हा सूर्यवंशी आहे.
हां, ते बी. बरोबर. बरोबर.
हे मुकरदम आहे, यांचे शंभर टायर आहे आणि शंभर टोळ्या आहे, म्हणजे आज दहा बारा टोळ्या आहे.
हो हो. बरोबर.
हे मुकरदम मोठे मुकरदम आहे. काल त्यांनी बावन्न हजारला ही वस्तू मागितली होती. व्हिडिओ घ्यायचा, व्हिडिओ घ्या.
बरोबर.
बावन्न हजारला मागितली होती.
नंबर क्वालिटी आहे.
बावन्न हजार रुपयाला काल मागितला होता.
हा,
मग आता ते आलेले आहे, ते स्वतः मुकरदम आलेले आहे इथं.
काल मागितले होता दिला.
आणि दुसरे बीडवाले पण आहे इथं.
बरोबर. ते पण आलेले होते.
बीडवाले म्हणता आम्हाला द्या. आता नाना म्हणता,
मागितला होता नाही दिलाच म्हणा तो आता.
हा मला द्या.
आता आमचे बंधू एक रफिक शेठ म्हणून ते म्हणता आमची अगोदर नोट घ्या.
बरोबर.
तर बघू आता कोण घेतं, दोघांमध्ये कुस्ती लागलेली आहे.
बरोबर. <laughs>
नाही मा- नाही मा- नाही ना, नाही ना, माझं ऐका थोडं. बरं बंधू, दोन मिनिटं फक्त माझं ऐका ना.
त्या रुग्णाला घेऊन काय हा, देतील लगेच पैसे.
मग तेच अडचण आहे, ते फोनवर ऐकू राहिले, ते पैसे रोख देताय, ते बावन्न हजारला मागताय.
बरोबर.
हा पंचावन्न हजारला ठोकायचा का नाना साहेब?
द्या.
नाही, माझं ऐका ना, त्याला खूप पसंत आहे भाई, माणसं दोघं आले होते ते. हा बरं, काढा बरं नोटा, काढा बरं.
द्या वायदी द्या तुम्ही, चला.
नाना साहेबांनी पन्नास हजारचं बंडल काढलेलं आहे.
बरोबर.
पन्नास नाही, दहाच आहे.
दहा हजारचा अंदाज लो.
नाही, लाचच काढला का? असं करू नका ना.
ते बारा हजार आले, चाळीस हजार देऊ राहिले.
चला.
देऊ राहिले का?
हा
बरं, नाना साहेबांचा शब्दाला मान आहे. फक्त बावन्न हजार कालचा विषय होता, बावन्नलाच दिलेला आहे.
बरोबर. बरोबर.
फक्त युट्यूब मध्ये व्हिडिओ बघा. आणि यांचं तुमचं नाव सांगा मुकरदम साहेब,
बरोबर.
नाव सांगा आपलं.
नाव सांगा.
बंडू बंडू बाबुराव सूर्यवंशी. बंडू बाबुराव सूर्यवंशी.
बंडू बाबूराव सूर्यवंशी.
सूर्यवंशी.
हे नाणे न्याय डोंगरीचे मोठे मुकरदम आलेले आहे आपल्याकडं.
न्याय डोंगराचे
बरोबर. नाही
त्यांना
मोठे मुकरदम.
डोंगर.
मनापासून आपण दिलेले आहे. कालच बोलत होते ते, पण
बरोबर आहे.
बरोबर.
जोडी दिली होती एक लाख एक हजाराला.
एक लाख एक हजार.
त्या मुकरदमाने मला पैसे दिले नाही, म्हणून आज यांना बावन्न हजारचा बैल दिलेला.
बावन्न हजारला देऊन.
मान्य आहे तुम्हाला नाना साहेब?
मारा ठोका ठोका.
चला मारा.
पंचावन्न हजार जाऊ द्या. फक्त बावन्न हजार रुपयाला दिलेला आहे.
पंचावन्न हजारला व्यवहार झाले. फक्त बावनला आहे, पंचावन्न हजारची थाप आहे.
बावन्न हजारची थाप आहे.
बरोबर.
हा, पण बावन्न हजारचा दिलेला आहे.
बरोबर.
अहो व्यापार आता काय करता, चला तुमचा बी अ, सोडा रे बैला, सोडा रे. बरं बरं सोडा हे बैला, सोडा. ये देऊ बीडवाल्यांना. ए, हे का मी काय म्हणतो, बैला कुठं कवम नाही बट्टा नाही.
थांबा थांबा जरा, एक शब्द, एक अकरा टोका जाऊ दे.
बर मी का नाही घ्यायचे का मनापासून घ्यायचे का तुम्हाला?
एवढं लांबून माणसं आले नावावर काय अडचण द्यायला.
बीड कर हो ना, मग तेच म्हणतो ना. इकडे या, पुढे या, इकडे या, या इकडे पुढे या, या उभं राहा, उभं राहा.
या पुढे या दादा.
काही घाबरू नका, तुम्हाला काही बळजबरी नाहीये. ब- बरं मी काय म्हणतो, एक लाख एकवीस माझे खोटे, तुमचे एक एक अकरा, एक अकरा खोटे घेते केवढ्याला?
बस शेठ, बस, जाऊ दे. जा. हा, एक अकरा, एक अकरा, एक अकरा.
किती किती म्हणले? हा, एक पाच.
नाही हो.
बर, धन्यवाद, मागितल्याबद्दल धन्यवाद, आभारी तुमचा, काही विषय नाही.
या हो शेठ.
अरे गुच्ची बैठ लेंग लावणे ना, काय काय करणार, गुच्ची बैठ ना. एक पाचला ते म्हणता, एक अकरा तर आमच्या पुतण्याचा शब्द गेला तर एक एकवीस ला कमी नाही द्यायचे बैल.
बरोबर. बरोबर.
बैला दोघं नाही सारखे बैल आहे. कुठे बैल कुठे? कुठे बैल कुठे? अहो असं गुडघ्यावर पंढरपूर नाही होत.
नाही हो, मग तुम्ही बी नीट सांगा ना.
दादा घ्यायचे मनापासून तुम्हाला बैल? बरं एक्क्याऐंशी हजार रुपयाला बैल ठेवते का?
एक्क्याऐंशी पंच्याहत्तर करून व्यवहार नाही होत.
बर तुम्ही जवळ या, मी जवळ येतो.
बरं, अठ्ठावन्न, अठ्ठावन्नला.
बोला पहिला बोलत राहा. अहो दादा अठ्ठावन्न साठला खरेदी पण नाही, खरेदीपर्यंत मिळता नाही.
बरं, साठला द्यायचे का?
हा घ्यायचे तुम्हाला महिना बैल मनापासून? हे पंच्याहत्तर हजार रुपयाला बैल ठेवते का?